शहाण्या माणसाने कोर्टाची पायरी कधीही चढू नये असं म्हणतात, पण आता राजकारणाचीही पायरी चढू नये असं वाटायला लागलंय. एक सामान्य नागरिक म्हणून महाराष्ट्रातल्या या राजकारणाकडे बघताना या राजकारण्यांचा राग यायला लागला. काय म्हणत आहेत काका? सरकारने भूमिका स्पष्ट केली नाही तर पुण्यात जाणार आणि मैदानात उतरणार. शरद पवारांना यातून काय घडवायचं होतं हे उघड आहे. मात्र देवेंद्र फडणवीस अत्यंत सुज्ञ आहेत. शरद पवारांच्या मनातला हा मणिपुरी कावा त्यांनी वेळीच ओळखला. त्यामुळे पंचवीस ऑगस्टला होणारी परीक्षा पुढे ढकलली. काकांची मणिपूर करण्याची संधी हुकवली. मणिपूर सारखी परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण होऊ शकते हे भाष्य केलं होतं शरद पवारांनी. आणि ते फक्त तेवढ्यावरच थांबले नाहीत. त्यांनी पुण्यात आंदोलन करणाऱ्या विद्यार्थ्यांना हाताशी धरून ते घडवण्याचा कटच आखला होता. जरा त्यांची ही पोस्ट बघा. देवेंद्र फडणवीस यांनी योग्य निर्णय घेतल्याबद्दल त्यांचं कौतुकच आहे. विद्यार्थ्यांना घेऊन असो किंवा बदलापूर सारख्या संवेदनशील प्रकरणात असो, शरद पवारांना काय किंवा त्यांच्या लाडक्या लेकीला काय, तसंच उद्धव ठाकरेंना महाराष्ट्रात दंगल घडवून आणायची होती की काय असा प्रश्न पडतोच. पण हा डाव देवेंद्र फडणवीसांनी हाणून पाडला. याबद्दल महाराष्ट्रातल्या एका सामान्य नागरिकाकडून त्यांचे आभार.